मध्य रेल्वेच्या badlapur रेल्वे स्थानकाजवळ तिसऱ्या व चौथ्या ट्रॅकच्या कामाला सुरुवात झाली आहे. मात्र या कामासाठी रेल्वेनं 4 महिन्यांपूर्वी लाखो रुपये खर्चून बांधलेली भिंत तोडली आहे. badlapur वांगणी कर्जत भागातून दररोज हजारो प्रवासी नोकरी कामधंद्यानिमित्त मुंबईला ये जा करत असतात. त्यामुळे लोकल वाहतुकीवर प्रचंड ताण येतोय. गेल्या 10 वर्षात या मार्गावर एकही नवीन लोकल वाढलेली नाही. प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता कल्याण कर्जत मार्गावर तिसऱ्या चौथ्या ट्रॅकचं काम तत्काळ सुरू करावं ही मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होती. अखेर कल्याण ते badlapur मार्गावरील तिसऱ्या चौथ्या ट्रॅकच्या कामाला सुरुवात झाली आहे. मात्र हे काम करत असताना रेल्वेनं स्वतःच गावदेवी भागात लाखो रुपये खर्चून बांधलेली संरक्षक भिंत तोडण्यास सुरुवात केली आहे. मुळात तिसऱ्या चौथ्या ट्रॅकचं काम सुरू होणार हे माहिती असतानाही रेल्वे अधिकाऱ्यांनी लाखो रुपये खर्चून संरक्षक भिंत का बांधली असा सवाल संतप्त नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. हा जनतेच्या पैशाचा चुराडा असल्याचा आरोप करत या प्रकरणी रेल्वे प्रशासनानं कडक भूमिका घेऊन संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशीही मागणी होतीये.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.